नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कमी खर्चात कमी मेहनतीत अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मटका मलाई आईस्क्रीम. मुलांना तर ही आईस्क्रीम फारच आवडते, पण मुलंच काय मोठेही आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. तर आईस्क्रीम बनवण्यासाठी सर्वात आधी मी एका लहान वाटीमध्ये पोहे खाण्याचे 2 ते 2.5 चमचे एवढे कोमट दूध घेतले आहे. यामध्ये घातले आहे एक 7 ते 8 केशरच्या काळ्या, म्हणजे दुधाचा रंग मस्त असा केशरी होईल. त्यानंतर इथे घेतली आहे एक पाऊण वाटी एवढी साखर. आपली जी नेहमीची आमटीची वाटी तेवढी पाऊण वाटी घेतली आहे. तर वजनी म्हणाल तर ही एक 100 ते 120 ग्रॅम एवढी साखर असेल. तुम्ही अजून थोडंसं गोड हवं असेल तर 140 ते 150 ग्रॅम एवढी घेऊ शकता. पाऊण वाटी हिशोबाने बरोबर साखर आहे. त्यानंतर इथे सुकामेवा घेतला आहे, ड्रायफ्रूट घेतले 5 ते 6 काजू, 5 ते 7 बदाम आणि 7 ते 8 पिस्ते. त्यानंतर 2 हिरवी वेलची. आता आपण हिरवी वेलची काढून घेतली आणि हे ड्रायफ्रूट साखरेत टाकले. हिरवी वेलची सोलून त्याची साल काढून घेतली आणि वेलची इथे साखर ड्रायफ्रूटमध्ये मिक्स केली आणि वेलचीची साल काढून बाजूला टाकली. आता मिक्सरला हे हवं तेवढं बारीक फिरवून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी एकदम बारीक असं हे दळून घेतलं आहे. तर आपल्याला हे जाड ठेवायचं नाही, मस्त बारीक असं दळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे फ्रेश क्रीम घेतलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं फ्रेश क्रीम घेऊ शकता. तर हे 250 मिलीचं फ्रेश क्रीम आहे. आता हे सर्व फ्रेश क्रीम आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर सर्व इथे मी हे फ्रेश क्रीम वापरणार आहे. पाऊण वाटी साखरसाठी हे 250चं फ्रेश क्रीम बरोबर आहे. सर्व काढून घेतलं यातील आणि आता हे फ्रेश क्रीम आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. फ्रेश क्रीम मार्केटमधून आणल्या आणल्याबरोबरच फ्रीजरला ठेवायचं आहे एक 3 ते 4 तास, म्हणजे हे फ्रेश क्रीम मस्त असं थोडंसं घट्टसर होतं. त्यानंतर फ्रीजमधून काढून तेव्हाच भांड्यात घालून असं चमच्याने फेटून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं चमच्याने फेटल्यानंतर इथे आपण अजून मस्त, तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरनेही फेटून घेऊ शकता किंवा रवी असेल तर रवीने असं हे फेटून घ्यायचं. बीटरने थोडासा कमी वेळ लागतो, पटकन होऊन जातं. फक्त रवीने असा थोडासा वेळ लागतो, पण तसंच होतं, म्हणून हे चांगलं रवीने फेटून घ्यायचं. तर हे पहा, मी एक 3 ते 4 मिनटं हे चांगलं फेटून घेतलं आणि फेटल्यानंतर आता यात आपण जे साखर आणि ड्रायफ्रूट दळून घेतले होते ते घालूया. सुरुवातीला मी हे अर्धं घालून घेतलं आणि हे उडेल म्हणून रवीने किंवा बीटरने असं हे उडेल साखर, म्हणून चमच्याने एकदा मिक्स करून घेतलं आणि पुन्हा आता हे चांगलं रवीने आपल्याला फेटून घ्यायचे. हे पहा, बीटरने थोडंसं पटपट होतं आणि चांगलं फेटलं जातं, म्हणून रवीने थोडासा वेळ देऊन हे मस्त असं एकजीव करायचं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर आता अर्धी साखर मी इथे फेटून घेतली होती सर्व. आता शिल्लक राहिलेली जी अर्धी साखर आहे ती सुद्धा यात घालून घेऊयात. तर हे पहा, जी आपण शिल्लक ठेवली होती अर्धी साखर तीही यात घातली. दळलेली साखर आणि ड्रायफ्रूट आता सोबतच यात घालूया. जे आपण केशराचं दूध भिजवून ठेवलं होतं, मिक्स करून ठेवलं होतं केशरचं दूध, ते सुद्धा यात घालूया. तर हे पहा, केशरचं दूध घालून घेतलं. आता हे पुन्हा आपल्याला बीटरने किंवा रवीने असं हे मिक्स करून घ्यायचंय. त्याआधी चमचाने आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे पुन्हा साखरची पावडर इकडे तिकडे उडणार नाही. आता रवीने किंवा बीटरने अजून एक 5 ते 6 मिनटं किंवा 6 ते 7 मिनटं हे चांगलं मस्त फेटून घ्यायचे. चांगलं फेटल्यावर ही सर्व साखर एकजीव होते आणि साखर चांगली यात पगळली जाते. तर हे पहा, मस्त असं मी 7 ते 8 मिनटं हे चांगलं पुन्हा एकदा अजून फेटून घेते. तर तुम्ही पाहू शकता आता हे थोडंसं मस्त एकजीव झालं आहे. हे पहा, सर्व हे एकजीव झाल्यानंतर एकदम क्रीमसारखं होऊन जातं. तर तोपर्यंत आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, बीटरने फेटत असाल तर एवढा वेळ मात्र लागत नाही, पटकन होऊन जातं आणि मस्त असं लवकर एकजीव होतं. तर हे पहा, असं एकसंध हे क्रीमसारखं होऊन जातं. आता हे आपण इथे एक मी मटके घेतले आहेत 2 लहान आकाराचे, यात हे आपण घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर असे मटके नसणार किंवा अशी छोटी माठ नसणार तर तुम्ही आपली चहाची कपं असतात ते सुद्धा घेऊ शकतात किंवा घरातील कुठल्याही छोट्या वाट्या असतील तुम्ही त्यामध्येही मिश्रण घालून घेऊ शकता. तर हे पहा, ही मटकी ही काही जास्त महागडी नसतात, आवडत असेल तर घेऊ शकता. आपण पुन्हा एखाद वेळेस ही क्रीम बनवू शकतो, ही वापरण्यातच येतात. उन्हाळ्यामध्ये यातील जे क्रीम आहे ते फार मस्त लागतात. मातीच्या जो सुगंध आहे तो या क्रीममध्ये उतरतो आणि मलाई मस्त खरपूस होऊन जाते. तर आता इथे वरून मी अजून सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स घालून घेतले. काजू बदाम पिस्त्याचे असे काप करून घेतले होते आणि थोडेसे अजून केशरच्या वरून काड्या घातल्यात. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला इथे असा कागद लावून हे एकदम पॅक करायचं आहे. हे पहा, तुम्ही हवं तर इथे युनिरॅप कागदसुद्धा वापरू शकता, पण मी इथे असं प्लॅस्टिक लावून रबर बँडनी एकदम पॅक करून घेते. हे पहा, तर मी इथे घरीच असं हे प्लॅस्टिक कट करून घेतलं चौकोन आकारात आणि वरून रबर बँड लावून असं हवा बंद करून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता आता किती हे मस्त एकदम कुठूनही हवा जाणार नाही. तर असं मी हे करून घेतलं म्हणजे फ्रीजरची वाफ कुठंही याला लागणार नाही. तर असं हे पॅक करून घ्यायचं किंवा तुम्ही युनिरॅपने सुद्धा पॅक करू शकता, पण कमी खर्चात ही मस्त मटका मलाई आईस्क्रीम तयार होते. आता ही आईस्क्रीम मी फ्रीजरमध्ये ठेवली आहे. फ्रीजरमध्ये एक 7 ते 8 तास म्हणजे दुसऱ्या दिवशी ही मटका मलाई आईस्क्रीम आता काढली. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता वरून सुद्धा ही तशीच पॅक आहे अजूनसुद्धा. तर वरून थोडासा बर्फ आहे पण आतमध्ये पाहू शकता मस्त अशी क्रीम झाली, पूर्ण सेट झाली. तर हे पहा, तर दुसरीही दाखवते, पाहू शकता तुम्ही वरून जरी वाफ होती तरी आतमध्ये मस्त अशी क्रीम ही सेट झाली. तर मस्त ही मलाई आईस्क्रीम आपली आता खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, एकदम मस्त मऊसूत आणि सॉफ्ट अशी ही मटका मलाई आईस्क्रीम होते. अजिबात अशी बर्फाळी होत नाही किंवा एकदम कडक आणि बर्फासारखी होत नाही. खायलाही फार टेस्टी लागते, मुलांना सुद्धा फार आवडते. तर आपली तयार आहे मटका मलाई आईस्क्रीम. तर तुम्ही पाहिलं किती कमी खर्चात आणि कमी मेहनतीत अगदी कोणीही बनवू शकेल ही आईस्क्रीम. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.